वडोदा भोगाव येथे सगळ्यांमध्ये सुपरिचित परिचित असलेले आपले लाडके तुषार महाराज सूर्यवंशी आपल्यामध्ये उपस्थित आहे आणि या मकर संक्रांतीच्या उपलक्षावर एक चांगला कार्यक्रम, एक चांगला समाज सुधारक विषय विषय घेऊन आपल्या या गावामध्ये त्या ठिकाणी प्रबोधन करतात. तुषार महाराज सूर्यवंशी हे पूर्ण विदर्भात नाही, पूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. आपल्या काटोल भागात, नरखेड भागात पण अनेक त्यांचे त्या ठिकाणी सुरेश भाऊ, अवंतिकाताई चांगले कार्यक्रम झाले आणि एक चांगला सत्यपाल महाराजांसारखे ते विचार लोकांना त्या ठिकाणी देत असतात. आजच्या या कार्यक्रमासाठी मंचावर सन्माननीय आपल्या भागाचे नेते, आमचे मोठे मार्गदर्शक सुरेश दादाजी भोयर हे पण आपल्यामध्ये उपस्थित आहे. त्याच पद्धतीने जिल्हा परिषदेमध्ये जसं आम्ही काम करतो, तर आमच्या मोठ्या भगिनी जे आज जिल्हा परिषदेच्या सभापती अशा अवंतिकाताई लेकरवाळे हे पण त्या ठिकाणी उपस्थित आहे. आपल्या या गावाचे सरपंच सन्मान्य थोटेजी, आपल्या या भागातील सगळे नेते मंडळी, या भागातील सगळे पदाधिकारी, आम्हाला ज्यांनी आवर्जून उप इकडे बोलवलं असे आमचे बंधू विशालजी गाडबाई, आपल्या सगळ्यांच्या वतीनं या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो. कालच झालेल्या मकर संक्रांतीनिमित्त आपल्या सगळ्यांना त्या ठिकाणी शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द समाप्त करतो. धन्यवाद.
भवानी है उनकी, एक माला भवानी है उनकी, यजमान भी बनाता है। हिकमत हिकमत से काम करो, हिकमत हिकमत से काम करो, सब ही एक बसर हो जाता है, सब ही एक बसर हो जाता है, सब ही एक बसर हो जाता है। कहते हो तुम किसी जाति के हो, किसी धर्म के हो, किसी पंथ के हो, किसी धर्म के हो, किसी पंथ के हो, पर आज सभी भूल जाओ जरा, आज सभी भूल जाओ जरा।
हॅलो. अवंतिका ताई लेकरवाळे यांचे स्वागत.
बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, महान त्यागी जुमदेवजी बाबा, ज्या ज्या संतांनी महापुरुषांनी मानवतेचा विचार देऊन माणसाचं जीवन उन्नत करण्याचं काम केलं, त्यांच्या विचारावर आधारित आपला आजचा कीर्तनाचा कार्यक्रम आहे. या बाबू, हे लहान लहान लेकरं येऊ द्या यायले समोर. हो. या बेटा इकडे समोर. माझ्या कीर्तनाची गरज लहान लहान लेकरायला जास्त आहे.
अवंतिका ताई लेकरवाळे यांचे स्वागत.